विट्स, छत्रपती संभाजीनगरातलं एक आलिशान हॉटेल. काही दिवसापूर्वी सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपांच्या वादामध्ये सापडलेलं हे हॉटेल राज्यभरामध्ये चर्चेत आलं होतं. मंत्री संजय शिरसाट यांच्या मुलाकडून तब्बल 67 कोटी रुपयांना हे हॉटेल खरेदी करण्यात आलं होतं. आता हेच हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आलेलं आहे. या हॉटेलमध्ये घडलेला एक धक्कादायक प्रकरणामुळे हे हॉटेल चर्चेत आलंय. बीड जिल्ह्यातील गेवराई पंचायत समितीचे माजी सभासद दीपक सुरवसे पाटील यांनी विट्स हॉटेलमध्ये ग्रामसेवक महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. हा नराधम आरोपी एवढ्यावरच थांबला नाहीये, तर त्याने पीडित ग्रामसेविकेसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे फोटो सुद्धा रेकॉर्ड केले आणि याचाच आधार घेत पुढे याच आरोपीने त्या महिलेला ब्लॅकमेल केले आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेत तिच्यावर वारंवार अत्याचार केलेले. dipak survase पाटील याने या ग्रामसेविकेचा संसार मोडला. त्या महिलेच्या पतीला मारण्याचा कटही रचल्याचं तक्रारीत म्हटलंय. पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यापूर्वी घडलेला प्रकार सांगण्यासाठी जेव्हा ती ग्रामसेविका आरोपीच्या वडिलांकडे गेली तेव्हा तर सर्व हद्दच पार झाली. त्या 35 वर्षीय ग्रामसेविकेसोबत नेमकं काय घडलंय, नक्की काय प्रकार आहे, 35 वर्षीय ग्रामसेविकेसोबत नेमकी काय घटना घडलेली आहे, आरोपी दीपक सुरवसे पाटील हे कोण आहेत त्याचीच माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, दीपक प्रकाश सुरवसे पाटील बीडच्या गेवराई तालुक्यातील खांडवी गावचा रहिवासी. याची प्रोफाईल पाहिली तर भारतीय जनता पक्षाशी संबंधित असल्याचं त्याच्या सोशल मीडियाच्या प्रोफाईलवरून दिसतंय. दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेब तसेच मंत्री पंकजा मुंडे, माजी खासदार प्रीतम मुंडे यांच्यासोबतचे त्याचे फोटो देखील समोर आले. गेवराईचे माजी भाजप आमदार लक्ष्मण पवार साहेब यांचा तो कार्यकर्ता असल्याचं देखील बोललं जातंय. वडील प्रकाश सुरवसे हे भाजप पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष आहेत, तर पत्नी भाजपच्या चिन्हावर गेवराई पंचायत समितीच्या सभापती राहिलेले आहेत. लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडिता जी महिला आहे ती 2019 मध्ये गेवराईमध्ये ग्रामसेविका म्हणून शासकीय सेवेत रुजू झाल्या होत्या. त्यावेळी दीपक सुरवसेची पत्नी पंचायत समितीच्या सभापती नियुक्त होती, पण दीपक पंचायत समितीचे सर्व कामकाज पाहत होते. कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांच्या बैठका घेणं, त्यांना सूचना करणं अशी कामं ते स्वतः करायचे. त्यामुळे संबंधित ग्रामसेविक महिला आणि दीपकची ओळख झाली. तक्रारीमध्ये नमूद केल्याप्रमाणे जो आरोप आहे त्यानुसार सप्टेंबर 2022 मध्ये विभागाच्या कामाचं कारण सांगून दीपक पाटील याने त्या ग्रामसेवक महिलेला छत्रपती संभाजीनगरमधील बीट्स हॉटेलमध्ये बोलवलं. कामाचं काहीतरी बोलणार असल्यामुळे ती ग्रामसेविका स्टेशन रोडवरील वेदांत नगरमधील त्या बीट्स हॉटेलमध्ये पोहोचली. दीपक पाटीलने त्यापूर्वीच हॉटेलमध्ये एक रूम बुक केली होती. त्याने ग्रामसेवक महिलेला रूममध्ये बोलवलं आणि त्या दोघांमध्ये कामाबद्दल चर्चा सुरू झाली. तेवढ्यात दीपक पाटीलने संबंधित ग्रामसेविकेला बळजबरीने आपल्याजवळ ओढलं आणि शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती केली. त्यावर महिलेने विरोध केला, पण तुला नोकरी करायची का नाही, तुला नोकरी गमवावी लागेल अशी धमकी देत दीपक पाटीलने तिच्यावर अत्याचार केले. ग्रामसेविकेला आपली नोकरी गमावण्याची भीती होती, शिवाय तिथे कोणीच नसल्याने आरडाओरडा करूनही काही उपयोग झाला नसता. म्हणून शारीरिक संबंधानंतर दीपकने आणखीन एक धमकी दिली. घडलेली घटना जर तू कोणाला सांगितली तर माझ्याकडे तुझे फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, ते सर्व मी सोशल मीडियावर व्हायरल करेल. हा सगळा धक्कादायक प्रकार संबंधित महिलेने पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीत सांगितला. याशिवाय पुढे दीपकने व्हिडिओ आणि फोटोचा आधार घेत महिला ग्रामसेवकाला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. महिलेच्या कुटुंबाला व्हिडिओ आणि फोटो पाठवण्याची धमकी देत तिच्यावर वेगवेगळ्या रिसॉर्ट आणि हॉटेल्समध्ये अत्याचार केले. छत्रपती संभाजीनगरमधील पाडेगाव भागामध्ये हिरण्य रिसॉर्ट तसेच नाशिक शहर इगतपुरी अहिल्यानगर येथील हॉटेलात नेऊन त्या ग्रामसेवक महिलेवर वारंवार लैंगिक अत्याचार केले. यासाठी तिचा प्रचंड मानसिक छळ केलाय. त्यात 35 वर्षीय ग्रामसेविकेच्या पतीला मारण्याचा कटही त्याने आखला होता. याच दरम्यान दीपक पाटीलने तिला लग्नाचाही आमिष दाखवलं. त्यानुसार मे 2025 मध्ये त्यानं पीडित महिलेला पतीपासून घटस्फोट घ्यायला लावला. मात्र त्यानंतरही ग्रामसेविकेचा शारीरिक आणि मानसिक छळ थांबला नव्हता. या सर्व गोष्टींना कंटाळून काही महिन्यापूर्वी पीडित महिला ही संभाजीनगरमध्ये राहायला आली. पण 2 जुलैला दीपक पाटील छत्रपती संभाजीनगरमध्ये आला आणि महिलेच्या घराजवळ त्याने मोठमोठ्याने गोंधळ घालायला सुरुवात केली. महिलेच्या मुलांना व्हिडिओ दाखवण्याची धमकी देत धक्काबुक्की केल्याचं देखील बोललं जात आहे. 3 जुलैला त्या ग्रामसेवक महिलेने हा सगळा प्रकार दीपकचे वडील प्रकाश सुरवसे पाटील यांना भेटून सांगितला. तेव्हा आपल्या मुलाला जाब विचारायचं सोडून त्याच्या वडिलांनी देखील ग्रामसेवक महिलेला शिवीगाळ केली आणि पोलिसात तक्रार दाखल केल्यास नोकरीवरून काढायची धमकी देत हाकलून लावलं. ती आता आपल्यासमोर पोलिसात गेल्याशिवाय कुठलाच पर्याय नाहीये असं वाटल्यानंतर संबंधित महिलेने बीड पोलिसांकडे तक्रार दाखल केली. बीड पोलिसांनी ती तक्रार छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडे वर्ग केली. त्यानंतर ग्रामसेवक महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार वेदानगर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी दीपक सुरवसे पाटील याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ब्लॅकमेलिंग आणि अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल होताच आरोपीला ताब्यात घेण्यासाठी पोलीस रवाना झाले, पण पोलिसांचं पथक दीपक पाटील यांच्या घरी जाण्यापूर्वीच तो फरार झाला. आरोपीला लवकरात लवकर अटक केली जाईल अशी माहिती वेदानगर पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव यांनी दिली आहे. त्यामुळे आरोपीला केव्हा अटक होते, अटकेनंतर आरोपी आपली बाजू जी आहे ती कशा पद्धतीने मांडतो हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. दरम्यान बीड जिल्ह्यातील राजकीय मंडळी वेगवेगळ्या कारणांनी कायम चर्चेत असतात. आता थेट एका शासकीय महिला कर्मचाऱ्याला ब्लॅकमेल करून तिच्यावर वारंवार केलेल्या बलात्कारामुळे गेवराई पंचायत समितीचा माजी सभापती दीपक सुरवसे पाटील चर्चेत आलाय. त्यामुळे सामान्य नागरिकांकडून संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. या घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? ही सर्व जी घटना घडलेली आहे, हे जे प्रकरण झालेलं आहे, याबद्दल तुमचे काय म्हणणे आहे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर येता, व्हिडिओ बघता, निघून जाता, पण हा एक व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला किती मेहनत घ्यावी लागते. घरातून, मुलाबाळातून, संसारातून वेळ काढून माहिती गोळा करायची, व्हिडिओ बनवायचा, व्हिडिओ शूट झाल्याच्या नंतर त्या व्हिडिओ एडिटिंग करायची, थंबनेल बनवायचा आणि त्यानंतर हा व्हिडिओ आम्ही चॅनलवर अपलोड करत असतो. तर आमची मेहनत लक्षात घेता एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. हे पूर्णपणे फ्री आहे. तुमच्या बहिणीला सपोर्ट करा, पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.